हा ना, इकडे दुखतंय ना? हे हे ना दुखते इथे?
हो. हा, लय दुखते. नाही.
उठून बसा, उठून बसा मग. हां, इकडे दोन, हां, इकडे दोन करा, सगळं इकडे मांडी घालून बसा बस. हां, आता मी काय सांगतो नाही काय, तुमच्या कमरामध्ये चौथ्या आणि पाचव्या मणक्यात वरचडी खाली सरक, समज. आता मणका सरकून वरून खाली सरकून भरपूर दिवस झाले, पण त्याच्यातलं जसं जसं गादी असते ती जशी जशी बाहेर येईल तशी तिथून रक्तपुरवठा करणारी जी नस असते ती दबली जाते. म्हणून तिथून ब्लड सर्क्युलेशन कमराला आणि पायाला न झाल्यामुळे कमरापासून तुमचा पाय दुखणार, जड पडणार, रग लागणार, कळ लागणार, मुंग्या येणार, हो की नाही? ते असं चालता येत नाही, उभं राहता येत नाही, मांडी घालता येत नाही गुडघ्यापासून. आता यालाच म्हणतात सायटिका प्रॉब्लेम. बसून उठले, झोपून उठले का वाकड वाकड जाणं, थोडं चालले की पायाला कळ लागते, लगेच बसून घेणार किंवा बसूची वाटत. आता हेच जर तुम्ही एम आर आय केलं त्याच्यानंतर बरे डॉक्टर सांगितले की असं असं झालं, तसं एम आर आय करायला तुम्हाला पाच सहा हजार रुपये खर्च असतो. हे तुम्हाला मी डायरेक्ट नस चेक करून नाडी परीक्षण सांगतो. तुम्ही सांगितलेलं चुकीचं नाही केलं, जाऊन एम आर आय करायचा, तुमचे पैसे मी भरेल, एवढी माझी गॅरंटी. तो करायची काही गरज नाही. तर थर्ड स्टेजच्या पुढं असेल तर आपण विचार करतो करायचं का नाही करायचं. यालाच म्हणता येईल सायटिका प्रॉब्लेम. आता याला माझ्याकडे तीन दिवसांनी फरक पडेल, दहा दिवसात कव्हर होईल. पण हा वीस टक्के प्रॉब्लेम मरेपर्यंत राहतो. म्हणजेच काय, वीस टक्के म्हणजे काय, तुम्ही चुकी केली तर त्रास होईल, चुकी नाही केली तर मरेपर्यंत त्रास होणार नाही, याची माझी गॅरंटी. मरेपर्यंत तुम्हाला डॉक्टर करायचं नाही याच्यावर. पण त्याच्यात परत पण आला, तुम्ही याच्यावरती चुकी केली, मी सांगितलेले नियम तोडला, पुढच्या महिन्याभरात परत त्रास होईल, याची माझी गॅरंटी. काय सांगितलं ना, नियम तोडला.
नियम.
जसं की डायबिटीस आहे, तुम्हाला डॉक्टरांनी नियम सांगितले गोड खायचं नाही फक्त आणि थोडंफार चालायचं, बस एवढे दोन नियम आले. तुम्ही तेवढं केल्यानंतर तुमची डायबिटीस वाढेल का?
नाही.
नाही वाढणार. फक्त चुकीचं खाल्लं तर हां. तसंच हा मणक्याचा आजार आहे, मी सांगितलेल्या नियमात राहिले तुम्हाला त्रास होणार नाही, याची माझी गॅरंटी. नियम तोडला परत त्रास होणार, समजलं? आता काय काय नियम लक्षात ठेवायचं. आता हा प्रॉब्लेम झाला कधीतरी कमरावर पडले, लिमिटपेक्षा जास्त वाकून वजन उचलले, या दोन कारणामुळे, तिसरं कारण नाही, समजलं? आता कधीतरी डिस्क खाली सरकली, गादी बाहेर यायला लागली, त्याच्यामुळे कमरापासून पाय दुखणं, जड पडणं, मग येणं कळलं, असा प्रकार आला. पण ते स्टेप बाय स्टेप वाढत जातं. कोणता पण आजार हा स्टेप बाय स्टेपच वाढतो, भस्कन वाढत नाही, स्प्रीट नाही होत कधीच, ते शक्यच नाही.
सुरुवातीपासूनच
आपलं बॉडी हे सेन्सरने बनलेलं आहे. पहिल्यांदा सेन्सर सांगतं की असं झालं, चमक भरली, तिचं भरलं, सुस्त आपण, पण आपण काय करतो, दुर्लक्ष, पेन किलर खातो, स्टेरॉइड खातो, समजलं?
दुर्लक्ष.
आता तुम्ही काय केलं, थोडं दुखलं की शेकवणं, पेन किलर खाणं, अं, असंच तुम्हाला जे तुम्हाला ज्या पर्यंत कमी करता येईल.
नाही तर राहून जाईल असं टाळाटाळ.
पण ते काय करतं, पेन किलर स्टेरॉइड करतं, आजचं दुखणं दोन चार दिवस थांबवतं, नंतर परत वाढतं, पण त्या ह्याच्या डबल ताकदीने वाढतं.
डबल.
खरं खोटं आहे? आपण म्हणतो याला आता काल बरं होत ना, आता काय झालं?
झोपतो आता काल रात्री बरं होतं, सकाळी उठले मला उठतच येईना, असा प्रकार होतो. पण या गोष्टी समजत नाही पेशंट. आता याला परत हे सगळं मी क्लिअर करून देणार, फक्त सांगितलेल्या नियमात राहायचं. आता कमरासाठी नियम, पंधरा किलोच्या पुढे वाकून वजन उचलायचं नाही, फालतू झोपायचं नाही, कमराला झटका बसला असं काय करायचं. कमराचा एलेच बेल्ट येतो, गरज पडली जास्त प्रवास करताना काम करताना वजन उचलताना वापरायचं बस. जाड गादी जाड सोप्यावर बसायचं झोपायचं. थोडे दिवस आंबट वातळ गॅस होईल, ॲसिडिटी होईल, पित्त होईल, या गोष्टी पासून बाजूला राहायचं. ठीक आहे, झोपा पालथं पूर्ण फोटो.
हा, याच्यापूर्वी सर मला झालं होतं
हां हां पालथं झोपा.
तर दोन हजार अकरा.
ओके,
तर मला त्याचं ऑपरेशनच करावं लागलं.
काहीच गरज नव्हती. माझ्याकडे साडेचार हजार प्लस ऑपरेशन कॅन्सल झालं.
पण मला माहितीच नव्हतं तसं.
हां हां पण दोन हजार अकरामध्ये मी नऊ मी दोन हजार सोळा सतरापासून कार्यरत आहे.
अच्छा.
पण अशा काही गोष्टी हा
मुंबईला मुंबईला
पण आता तुम्ही ऑपरेशन करून डॉक्टर तुम्हाला नियम सांगितले असेल ना, हे करू नका ते करू नका,
वजन प्रमाणाच्या बाहेर
उचलायचं नाही, आलंच ना नियम तिथं. मग ऑपरेशन करून जर तुम्हाला नियम आहे, पण ही ट्रीटमेंट करून का नियम पाळायला नको
मग पाहायला पाहिजे.
असं. आता ऑपरेशन तुम्हाला मुंबईला किती खर्च आला?
माझं एस I C S I C
हा हा पण ते जर नसतं तर लाख दीड लाख प्रत्येकाचं असतं का?
ते नसतं तर लागेल ना.
नाही राहत ना. आता हेच तुम्ही यांचं ऑपरेशन करायला गेले किती खर्च येईल आता, खरं का नाही? एवढं आजपर्यंत किती डॉक्टरांनी समजून सांगितलं तुम्हाला?
नाही, हे आता सुरू असं असंच काय आहे की आपल्या फॅमिली डॉक्टरकडे जायचं औषध गोळ्या घ्यायची आणि दोन चार दिवस बरं वाटलं का
हम्म. हा, माझ्याकडे कशी झोप, माझ्याकडे दोन करा
इकडे इकडे
सारखं पड काना झोपा जाईल करा अशी आई बस, रिलॅक्स एकदम, घाबरू नका, बस.
असं.
उठा, पाय इकडे डोकं तिकडे, हा डोके माझ्याकडे करा असे, रिलॅक्स, बस, पाय इकडे डोकं तिकडे. मॅडम कंबर.